शिष्यवृत्ती परीक्षा 2026 साठी पेपर कसा असतो, कोणते विषय किती मार्काला असतात आणि नेमका सिलेबस काय आहे, चॅप्टर वाईज सिलेबस आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. कारण आपण आज जे बुक्स वापरतो ते बुक्समध्ये जे सिलेबस दिला आहे तो जो काय ऑफिशियल सिलेबस दिलेला आहे त्यानुसार असेलच असं नाही, एखादा चॅप्टर इकडे तिकडे होऊ शकतो. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला स्कॉलरशिप घेणारी जी संस्था आहे एक्झाम काउन्सिल, त्यांच्यातर्फे जो सिलेबस दिलेला आहे चॅप्टर वाईज तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तो स्कॉलरशिप परीक्षा ही आत्ता जे आतापर्यंतचा जो नाही का पाचवी आणि आठवीला घेतली जाते तर त्याचा जो पुढचा निर्णय आता या वर्षी चौथीला होणार, पाचवीला होणार, काय होणार त्याचा पण अपडेट आपल्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी आपण एक दिलेला आहे आणि अजून पुढचा अपडेट त्याच्यामध्ये येणार आहे. तर जो काही पेपर होता मुलांचा इयत्ता पाचवीसाठी, त्यासाठी जो फॉर्मॅट आहे त्याच्यामध्ये प्रथम भाषा आणि गणित विषय हे 25 आणि 50 प्रश्न त्याच्यावरती असायचे, म्हणजे 75 क्वेश्चन, एक प्रश्न 2 मार्काला असतो. त्यामुळे पेपर 1 मध्ये प्रथम भाषा आणि गणित असं मिळून टोटल 150 मार्काचा पेपर मुलांचा होता. पेपर 2 मध्ये तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता चाचणी, तृतीय भाषेचे 25 प्रश्न आणि बुद्धिमत्ता चाचणीचे 50 प्रश्न, सेम फॉर्मॅट, 75 प्रश्न 150 मार्काला. टोटल टाइम दिला आपल्याला 1 तास 30 मिनिटं, 1 तास 30 मिनिट, अशा प्रकारे टोटल 3 तासाचा टायमिंग आहे मुलांचा. याच्यामध्ये पण आपल्याला दिले की सोप्या प्रश्न जे आहे ते 30% असतात, मध्यम स्वरूपाचे प्रश्न 40% असतात आणि कठीण स्वरूपाचे प्रश्न 30% असतात. इयत्ता 8वीसाठी पण आपल्याला हाच फॉर्मॅट पाहायला मिळेल. इयत्ता 8वीसाठी जी स्कॉलरशिप आहे त्याच्यामध्ये प्रथम भाषा आणि गणित यांचे टोटल 75 प्रश्न 150 मार्कासाठी, तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता त्याचे 75 प्रश्न 150 मार्कासाठी. याच्यामध्ये पण तेच फॉर्मॅट आहे, सोप्या स्वरूपाचे 30%, मध्यम स्वरूपाचे 40 आणि कठीण स्वरूपाचे 30%. त्याचबरोबर इयत्ता 8वीसाठी काही प्रश्न असतात, त्यामध्ये 20% प्रश्न असे असतात की ज्याच्यामध्ये 4 पर्यायापैकी 2 पर्याय बरोबर असतात, असे पण प्रश्न असतात. याच्याबद्दल पण डिटेलमध्ये आपल्याला बघितलेले आपण बघूया. आपण स्कॉलरशिप इयत्ता 5वीसाठी जो काही परीक्षा फॉर्मॅट आहे त्याच्यामध्ये जो अभ्यासक्रम आहे, जो सुधारित अभ्यासक्रम आहे, त्याच्यामध्ये इंग्रजी विषयासाठी कोणकोणते टॉपिक आहेत, त्यामध्ये लेटर ऑफ अल्फाबेट्स, त्याच्यामध्ये associating the name of letter with its sound, formation of words using given alphabets, आणि आपल्याला या ठिकाणी परीक्षेमध्ये त्याचं वेटेज किती असणार आहे हे पण फार महत्वाची गोष्ट आपल्याला इथे क्लिअर करणार आहे. त्यानंतर writing words, correlating words with picture, rhyming words, opposite words, word register, find the small words from the bigger ones, using right contracted forms, dictionary skill, part of body, name of the birds and animal, their living places, sound, comparison, homophones, name of the color, thing, shape, vegetable, fruit, games, then capitalization, comma, full stop, म्हणजे पंक्च्युएशन मार्क मध्ये question mark, apostrophe, exclamation mark. पुढचा टॉपिक आहे न्यूमरिकल इन्फॉर्मेशन, त्याच्यामध्ये days, week, cardinal, ordinal, direction, map reading, telling time, creative thinking, advertising, mottos, message, solving puzzle with given clues, solving riddles with the given clues, talk expression, त्यामध्ये greeting, seeking permission, making request, correlation between instruction, expression, picture. Miscellaneous मध्ये article, preposition, adjective, adverb, sentence formation, singular and plural, आणि कंप्रहेन्शन मध्ये रीडिंग स्किल मध्ये प्रोज. अशा प्रकारचा हा फॉर्मॅट, हा सिलेबस इंग्लिशसाठी आहे. स्कॉलरशिप इयत्ता 5वीचा मराठी गणित विषयासाठी जो काही अभ्यासक्रम आहे तो आपण बघूया. तो इंग्लिशचा सेम इंग्लिशमध्ये आहे. याच्यामध्ये हा गणित विषयाचा त्याच्यामध्ये संख्याज्ञान, आंतरराष्ट्रीय रोमन संख्या चिन्हे, वाचन लेखन, अंकांची दर्शनी स्थानिक विस्तारित मांडणी, मोठ्यात मोठी लहानात लहान संख्या, संख्याचा चढता उतरता क्रम, 1 ते 100 प्रश्नांवरती संख्यांवर आधारित प्रश्न, समविषम मूळ, जोडमूळ, सहमूळ, संयुक्त त्रिकोणी, चौरस संख्या, त्यानंतर बेरीज, वजाबाकी, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, then पदावली अक्षरांचा उपयोग, त्यामध्ये 5 अंकी भागिले 2 अंकी संख्येपर्यंत असं पण दिलेलं आहे. संख्यांचे विभाजक, अवयव 1 ते 10 पर्यंतच्या विभाज्यतेच्या कसोट्या. त्यानंतर दिसते आपला व्यवहार्य अपूर्णांक, समछेद भिन्नछेद अपूर्णांकाचा लहान मोठेपणा, चढता उतरता क्रम, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, अंशाधिक छेदाधिक पूर्णांक युक्त, सममूल्य अपूर्णांक, दशांश अपूर्णांकमध्ये वाचन लेखन, स्थानिक किंमत, दशांश अपूर्णांक, बेरीज, वजाबाकी. त्यानंतर मापन महत्व, मापनमध्ये आहे लांबी, वस्तुमान, धारकता, रूपांतर, वजाबाकी, शाब्दिक उदाहरणे. कालमापन मध्ये आहे घड्याळ, तास, मिनिटे, सेकंद, परस्पर बेरीज, वजाबाकी. त्या दिनदर्शिका, कागद मापन, रिम आणि दस्ता, नाणी, नोटे, रुपये, पैसे, परस्पर रूपांतर, मूलभूत क्रियांवर आधारित खरेदी विक्रीस उदाहरणे. त्यानंतर व्यवहारिक गणितामध्ये नफा तोटा, शेकडेवारी, सरळ व्याज हे पण टॉपिक आहेत. भूमितीमध्ये यांना कोन, त्यांचे प्रकार, समांतर लांब रेषा, त्रिकोण, चौरस, बाजू, शिरोबिंदू, वर्तुळ, त्रिज्या, जिव्हा, व्यास, केंद्र, परिघ, आंतरभाग, बाह्यभाग, वर्तुळ, कंस, परिमिती, त्रिकोण, आयत, चौरस, बहुभुजाकृती, then क्षेत्रफळ, आयत, चौरस, त्रिमिती वस्तू घडणे, आकृतीबंध, इष्टिका चिती, then चित्रालेखमध्ये चित्ररूप माहितीचे आकलन. तो अशा पद्धतीचा अभ्यासक्रम हा गणित विषयासाठी होता. आता आपण बघूया याच्यामध्ये बुद्धिमत्ता चाचणी, याच्यामध्ये काय अभ्यासक्रम आहे. इयत्ता 5वी, त्यामध्ये आकलनमध्ये सूचना पालन, जोडाक्षरे, अक्षर, संख्या मालिका, इंग्रजी अक्षरमाला, वर्गीकरणमध्ये शब्दसंग्रह, आकृती आणि संख्या, क्रम ओळखण्यामध्ये संख्या मालिका, आकृत्यांची मालिका, चिन्हांची मालिका, चुकीचे पद ओळखणे, तर्कसंगती व अनुमानमध्ये भाषिक वय तुलना, नावात बदल, नाती, अभाषिक आकृत्या मोजणे, त्रिकोण, चौकोन, घनाकृती, ठोकळे, प्रतिबिंब म्हणजे मिरर इमेज म्हणजे आरशातील प्रतिमा, जलप्रतिबिंब, then समसंबंधमध्ये शब्दसंग्रह, आकृती संख्या, समान पद ओळखणे, आकृत्या, कूट प्रश्नामध्ये रांगेतील स्थान, दिशा, दिनदर्शिका, व्हेन आकृती आणि चौरस आणि वर्तुळातील संख्या. टॉपिक 9वा, गटाशी जुळणारे पद म्हणजे शब्दसंग्रह, आकृती संख्या, सांकेतिक भाषा, शब्द संख्या, चिन्हे यांचा परस्पर वापर, भावनिक व सामाजिक बुद्धिमत्ता, त्याच्यामध्ये भावनिक बुद्धिमत्ता व सामाजिक बुद्धिमत्ता याच्यावरती काही प्रश्न 4% याच्यामध्ये पडतात. तर आता आपण बघूया स्कॉलरशिप इयत्ता 5वीसाठी मराठी विषयाचा जो अभ्यासक्रम आहे डिटेलमध्ये. मराठीसाठी आहे वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे, त्याच्यामध्ये उतारावर आधारित प्रश्न, वृत्तपत्र, जाहिरात, बातम्या, कविता व त्यावर आधारित प्रश्न. त्यानंतर कार्यात्मक व्याकरण मध्ये शब्दाच्या जाती, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, लिंग, वचन, काळ, विरामचिन्हे, वाक्यांचे भाग, शुद्ध अशुद्ध शब्द. त्यानंतर भाषेचा व्यवहारात उपयोग करणे, यामध्ये वाक्यप्रचार, म्हणी, संवादावर आधारित प्रश्न, निर्देश, निर्देशमध्ये योग्य शब्दांचा वापर करून वाक्य पूर्ण करणे, सुसंगत वाक्यांचा परिच्छेद, वाक्यांचा वेगवेगळ्या भागातील चुकीचा भाग ओळखणे, सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करणे, माहिती तंत्रज्ञान विषयक व मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधणे. त्यानंतर उपघटक, त्याच्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, जोड शब्द, अलंकारिक शब्द, त्याच्यामध्ये शब्द संपत्तीतील प्रभुत्व, याच्यामध्ये आपण बघूया शब्द समदर्शक शब्द, समुदर्शक शब्द, पिलुदर्शक शब्द म्हणजे प्राण्यांचे जे हे असतात प्राण्यांचे जे पिल्लांची नावे असं आपण म्हणूया त्याच्यामध्ये. घरदर्शक शब्द. 10 अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, वर्णानुक्रमे शब्दक्रम लावणे, एकाच शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे, भाषाविषयक सामान्य ज्ञान, लेखक तो कवी, संत, शास्त्रज्ञ, खेळाडू, राष्ट्रीय प्रतीके, दिनविशेष, शौर्य पदके, पुरस्कार, ग्रंथ, खेळ, रंगछटा, चव आणि प्रसिद्ध संबोधने या संबंधित हा सिलेबस असतो. याच्यावर आधारित पेपर मुलांचा काढला जातो. हा आहे ऑफिशियल सिलेबस. पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण या सिलेबसवर आधारित प्रत्येक टॉपिकवर आधारित महत्त्वाचे लेक्चर्स आपण आणणार आहोत. कमेंट करायचे आपल्याला नक्की कोणत्या विषयावरचं लेक्चर सर्वात पहिल्यांदा पाहिजे, कोणत्या टॉपिकवर पाहिजे. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की शेअर करा. भेटूया आपण पुढच्या महत्त्वाच्या क्लासमध्ये, ज्याच्यामध्ये आपण स्कॉलरशिप विषयावर आधारित पुढचा टॉपिक आपण आणणार आहोत. त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त शेअर, कमेंट्स, लाईक आपल्याला याच्यामध्ये पाहिजे. भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये.